7 ते 8 दिवस टिकणारी आपली इथं झणझणीत अशी सोड्याची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी झणझणीत अशी सोड्याची चटणी घेऊन आली, झटपट बनणारी सोड्याची चटणी. तर चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
बघू शकता आज आपण इथं सोड्याची चटणी करणार आहोत. त्यासाठी इथं सोडे घेतलेले आहेत, 2 कांदा, कोथिंबीर, लसूण, हिरव्या मिरच्या, हळद, चवीनुसार मीठ, जिरं आणि 3 पळी तेल लागणार आहे. तर चला सगळ्यात अगोदर आपण काय करायचे, हे सोडे छान भाजून घ्यायचे. त्यांनी काय होतं, सोड्याचा उग्रासपणा निघून जातो आणि सोडे म्हणजे कसं चवीला छान लागते ती चटणी. बघू शकता आता छान भाजून घ्यायचेत आपल्याला हे सोडे आणि गरम पाण्यामध्ये आपल्याला हे सोडे भिजत ठेवायचे 10 ते 15 मिनिटं. त्याने काय होतं, सोडा पण छान सॉफ्ट होतो आणि मिक्सरमध्ये वाटला जातो व्यवस्थित. बघू शकता इथं सोडे मी भाजून छान घेतलेत खरपूस आणि गरम पाण्यामध्ये आता आपल्याला हे 10 ते 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचे. 10 ते 15 मिनिटानंतर आपल्याला बाकीचं सर्व करायचे. बघा 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. आता आपण बघा सोडा पण मऊ झालेला आहे. आता हा सोडा स्वच्छ धुवून घेऊया 2 ते 3 वेळा. बघा इथं सोडे आपले धुवून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचंय, मी इथं लोखंडी तवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी इथं 9-10 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट हवे त्यानुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. आता आपल्याला ह्या मिरच्या आहेत ना तव्यावर छान भाजून घ्यायच्या. त्याला मिरचीला चांगला डाग पडसपर्यंत आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्यात. बघा इथं आपल्या मिरच्या भाजत आलेल्या आहेत. आता आपण जो लसूण घेतलाय, जवळजवळ मी 1 कुडी लसूण घेतलाय. लसूणचा थोडा वापर जास्त करा, त्यानेच आपल्या ह्या चटणीला खूप छान टेस्ट येते. बघू शकता आता मी लसूण सुद्धा ह्याच्याबरोबर छान भाजून घेते. आता हे व्यवस्थित भाजून झालं की आपल्याला काय करायचंय, थोडंसं मी इथं तेल टाकलेलं आहे. चांगलं भाजल्यानंतर थोडंसं आपल्याला तेल टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित भाजून घ्यायचंय. आता आपलं हे झालेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता आता ह्याच तव्यामध्ये ना आपल्याला तेल टाकून सोडे जे आपण भिजवून घेतले ते तळून घ्यायचे. बघू शकता इथं तेल गरम झालेलं आहे आणि जो मी सोडा भिजवून घेतला होता 10 ते 15 मिनिटं गरम पाण्यात टाकून, तो आता आपल्याला ह्या तेलामध्ये टाकायचा आहे. आता आपण छान त्याला खरपूस भाजून घेऊया. बघा काय काय भिजत नाहीत टाकत, पण अशाने काय होतं, सोड्याला जे जास्त प्रमाणात मीठ लागलेलं असतं ते सर्व निघून जातं. व्यवस्थित तुमची चटणी पण खूप छान बनते. बघा इथं लालसर असे मी करून घेतलेले आहेत सोडे. आता आपल्याला ते काढून घ्यायचे.
आणि ह्याच तेलामध्ये आपल्याला चटणी करायची. बघू शकता इथं आपले सोडे फ्राय करून झालेले आहेत. आता ते काढून घेऊया एका भांड्यामध्ये. बघा आता सोडे थंड करून घेऊया, झालेले आहेत. आणि आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये ऍड करूया. आणि आपण जी हिरवी मिरची लसूण भाजून घेतलाय तो सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. हळद छोटा चमचा हळद घेतलेली आहे. 1 ते 1.5 चमचा मी जिरं घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आपल्याला. मीठ थोडंसं कमी वापरा, कारण की सोडे ज्यावेळेस बनवतात सुकवतात ते मिठाचा वापर असतो. आता कोथिंबीर टाकून हे छान वाटून घेऊया. ह्याच्यात पाणी ऍड करायचं नाहीये आपल्याला, तसंच वाटायचे. बघा असं ओबडधोबड थोडंसं वाटायचे, कारण की चटणी खाताना खूप छान वाटतं ते. तर त्याच तेलामध्ये मी राहिलेलं अजून थोडंसं तेल ऍड करते. आता तेल गरम करून घेऊया. आणि इथं मी जवळजवळ मोठे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले, ते आपल्याला ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायचे. बघू शकता इथं मी 2 मोठे कांदे घेतलेले. आता ह्या तेलामध्ये आपल्याला त्याला छान परतवायचे. तुम्हाला मी दाखवलेले व्हिडिओ आवडतात का नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तसेच तुम्हाला कोणती व्हिडिओ बघायला आवडेल, तुमच्याकडे जी एखादी रेसिपी असेल ती मला नक्की तुम्ही सेंड करा आणि मला सांगू शकता, मी नक्की ते बनवायचा प्रयत्न करेल. बघा इथं आपला कांदा ऑलमोस्ट झालेला आहे. आता आपण जी चटणी वाटून घेतली ती ह्या कांद्यामध्ये टाकायची. कांद्यामध्ये टाकून पूर्ण जेवढी वाटून घेतली तेवढी सर्व टाकून छान परतून घ्यायचं आहे ही चटणी. ही चटणी आहे ना तुम्ही प्रवासाला जाताना घेऊन जा, 8 ते 10 दिवस आरामात टिकते आणि तोंडाची चव वाढवते. इतकी सुंदर ही चटणी बनते. तुम्ही चपाती भाकरी कशाबरोबर सुद्धा खा, खूपच छान लागते आणि टिकते सुद्धा 8 ते 10 दिवस. आता हे परतून आपण झाकण लावून ठेवूया. बघा 2 ते 3 मिनिटं आपण झाकून ठेवली, ती चटणी ऑलमोस्ट झालेली आहे. आणि इथं मी चपातीच्या घासाबरोबर खाऊन बघते. आहा, वास तर इतका छान सुटलाय त्याचा, एक नंबर ही चटणी बनते. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. अशा
मी दाखवलेल्या सोड्याची चटणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.